हे बघा, जिथे गाडी पार्किंग करायला भेटेल ना तसे पार्किंग करतात. काय ते फरक नाही पडत, कारण हे चाकं आहेत ना मुरत नाहीत शेतामध्ये व जमिनीमध्ये. आता पावसाच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे, एवढा आता गाड्या येणार, शे दोनशेच्या वरती गाड्या येणार. ते पार्किंग कसे आहेत खूप अडचणीचं झालेलं आहे. नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कार्तिक एकादशी झाल्यावर सगळीकडे महाराष्ट्रामध्ये यात्रा सुरू होतात. तर आज मी आहे अलिबागमध्ये. अलिबागमध्ये आवास या ठिकाणी या गावामध्ये आज नागेश्वरची यात्रा आहे. तर आज मी तिकडे चाललो आहे नागेश्वर यात्रेमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिकडचं खास काय आकर्षण आहे ते. इथलं खास आकर्षण आहे ते इथल्या यात्रा तर आहेतच, म्हणजे एक जणू काय तो उत्सवच असतो यात्रा सुरू झाल्यावर अलिबागमध्ये. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या बैलगाड्या आहेत त्या जगामध्ये फेमस आहेत अलिबागच्या बैलगाड्या. बैलगाड्या म्हणजे इथला जीव की प्राण आहे प्रत्येक माणसाचा, प्रत्येक लहान मुलापासून तो ती परंपरा इथे जपली जाते. ते मी तुम्हाला दाखवणार आहे की बैलगाड्या जे हौशी आहेत ते कसे बैलांना सजवून वगैरे यात्रेमध्ये घेऊन जातात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता अलिबागमध्ये मला आता जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष झाले आहेत आणि मी इथे आल्यापासून यांच्यामध्येच रमलो. माझी जन्मभूमी कोकण आहे राजापूर आणि माझी कर्मभूमी अलिबाग आहे. तर इथे आलो मी त्यांच्यामध्ये रमलो, त्यांच्या त्यांचे उत्सव, त्यांच्या सणामध्ये मी सामील झालो, त्यांच्या सुखदुःखामध्ये पण सामील झालो, ते पण माझ्या सुखदुःखामध्ये सामील झाले. आणि इथले जे सर्व लोक आहेत खूप चांगले लोक आहेत आणि मी आता त्यांच्याबरोबरच प्रत्येक सणामध्ये जातो, तसा आता पण चाललो आहे. मी तुम्हाला सांगेन, मी एकदा पहिल्यांदा बैलगाडी मध्ये मी बसलो जेव्हा मी अलिबाग अलिबागमध्ये मी जेव्हा आलो तेव्हा मला काय एवढं माहिती नव्हतं की इकडे काय प्रकार आहे हा, की बैलगाड्या असं आहे माहिती नव्हतं. पण एकदा मी बसलो बैलगाडीमध्ये आणि बैलगाडी त्याने हाकलली ना, मी एकदम जाम घाबरून हवा टाईट झाली माझी एकदम, कारण ते बिंदास, कुठली त्यांना चिंता नाही, काय बैलगाडी मोडेल किंवा कुठे पडायला होईल त्याचं काही त्यांना भय नसतं. बस फक्त बैलगाडी हाकायची. या तर झाल्या रोडच्या, पण तुम्ही बंदरामध्ये बघितलं ना ते जबरदस्त, तिथे लोक कसली चिंता करत नाही बैलगाडी मोडेल किंवा बैलाला काय इजा होईल ते काय नाही. मी तुम्हाला बंदरातल्या गाड्या पण दाखवणार आहे, जेव्हा शर्यत आता चालू होतील तेव्हा मी जातो. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे अलिबागमध्ये आल्याच्या नंतर यात्रेचा. इथे अलिबागमध्ये यात्रा म्हणतात आणि आपल्या कोकणामध्ये जत्रा बोलतात. गाडी चालवतात आमचे बावकर भाऊ पुढे, कारण मला व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून मी त्यांना बोललो तुम्ही गाडी चालवा, नाहीतर मला बोलायला जमणार नाही.
पुढे पुढे.
तर यात्रेसाठी जायला आता तुम्ही बघा रस्त्याने भरपूर गाड्या आहेत. मी मला माहिती मिळाली, कारण मला थोडा उशीरच झाला, थोडं माझं काम होतं घरी, ते आटोपलं फटाफट आणि आपण जाऊया म्हटलं गाड्या बघायला. यात्रा आहे याच्यासाठी किती लांबून लोक येतात, तीस ते चाळीस किलोमीटर पण लोक बैलगाड्या हाकत येतात, पावट्या लावत येतात. आणि म्हणजे जवळ कुर्डू, अलिबागचा कुर्डूस आहे म्हणा किंवा तिकडे चेऊल म्हणा, या साईडने पण गाड्या बैलगाडीवाले बैलगाड्या घेऊन इकडे यात्रेला येतात खास. काही नाही, इथं येऊन फक्त रस्त्याने सर्व ग्रुप असतो, शंभर दोनशे गाड्यांचा, तीनशे गाड्यांचा, मग पन्नास पन्नास शंभर शंभर गाड्या ते तांडा करतात की एक एक ठिकाणी थांबत यायचं. पण आणि त्याच्यानंतर सर्व ओळखीवाले भेटतात इकडे, कारण भरपूर वर्षाला कोणी हात दाखवतात आपल्याला. तर पन्नास पन्नास साठ साठ गाड्याचा किंवा शंभर गाड्याचे ते तांडा हे करतात आणि नंतर ते पोचा यात्रेमध्ये. पण जेव्हा ते गाड्या रोडने हाकलतात ना तेव्हा एक लाईनने चालू असतात, पण त्यातल्या कोणी एकदा गाडी बाहेर काढली आणि हाकलली गाडी की बस नंतर ते रस्ता बघत नाही, दे दणादण सुरू, म्हणजे रोडवर शर्यतच लागते. मग फक्त काळजी कोणी घ्यायची आहे, प्रेक्षकांनी काळजी घ्यायची आहे की आपण त्यांच्यापासून लांब राहायचं, की बैल कुठे घुसणार किंवा गाडी कुठे घुसेल त्याचा काय पत्ता लागणार नाही. काही गाड्या मोडतात पण तुटतात पण, कोणाला मारी लागतो पण कोणाला त्याची चिंता नसते, कारण फक्त तिथे हौस असते. आणि ही अलिबागची जी परंपरा आहे ती त्यांना टिकून ठेवायची असते. आता पुढे गाड्या आहेत, हे बघा असे पुढे गाडी असते आणि त्याच्या मागून सावकाश का गाडी, त्याच्या मागून सर्व बाईकवाले असतात, त्यांचे म्हणजे जे सपोर्टर असतात तेच. हे आपल्याच गावातली गाडी पिंट्या नारवेकर साहेबांची आणि त्याच्या बाजूला सर्व आपल्या गावातलीच पोरं आहेत. आता हे आतल्या रोडला आहेत, आता आपण जाणार आहेत मेन रोडला. हे जे लोक इथे समोर बसले आहेत ना, हे बघा, हे सर्व ते सर्व बैलगाड्या बघायसाठीच बसलेले आहेत इथे.
अ, शर्यतीला नसतात गाड्या, त्या गाड्या पण म्हणजे समजा आपल्या जे नांगराला बैल जे जुंपतात ना ते पण घेऊन येतात. म्हणजे शर्यत अशी नाही की त्यांना ती अ, हौस म्हणून गाडी आपली त्यांना आणायची असते रोडवरून यात्रेला नेण्यासाठी. तर ती मजा काही वेगळीच असते, अ, तो फील वेगळा असतो. प्रत्येक लहान मुलापासून सर्व लोक यात्रेमध्ये सामील होतात. तुम्ही बघायलाच, आम्ही अ, रात्री जाणार नाही कारण आता मंदिरात दर्शन घ्यायचं आहे. पुढे गाड्या चालल्यात बघा, एकदम मुंग्याच्या पावलाने गाड्या चालल्या आहेत. बहुतेक आमच्या गावात आहेत का माहिती नाही, नाही दुसरे आहेत. तर हे बघा, या गाड्या सांभाळायला लागतात, परत आजूबाजूचे बाईकवाले सांभाळायला लागतात, पुढच्या समोरच्या गाड्या सा- सांभाळायला लागतात सर्व. आणि हे तुम्ही बघू शकता, सावकाश घेतो गाडी बरोबर घ्या. बघा एकदम पावट्या लावत जाणार एकदम अं, शरीर. आणि याच्यातली जर कोणी ब- गाडी बाहेर काढली तर मग बघायला नको की पाठचे पण मग बाहेर उधळवणार डायरेक्ट. आता आम्ही आलो झिराड मार्केटमध्ये, तर गाड्या पुढे आहेत. इथे गाड्या आहेत ना, बैलगाड्या मस्त सजवून आणतात इकडे यात्रेसाठी. खूप धमाल असते आणि मजा असते. तुम्ही अलिबागवरून येत असाल तर झिराडच्या पुढे लेफ्ट लागते नागेश्वरी म्हणून फाटा. आणि तुम्ही अ, रेवस किंवा मांडवा इथून येणार असाल अ, तर तुम्हाला अ, रांजणपाड्याच्या नंतर अ, राईट लागते नागेश्वरी म्हणून, नागेश्वरी फाटा, आवाज फाटा पण बोलतात. तर तसं तुम्हाला येता येईल नागेश्वरच्या मंदिरामध्ये जायला. आता माझ्या पुढे पण आहेत, अ, माझे मित्र इथे राहतात, अ, मंदार गावण. तर अ, त्यांची पण अ, बैलगाडा आहे, त्यांचा पण बैलगाडा आहे, पण अ, त्यांनी आज अ, गाडी जुंपली नाही. मी त्यांना काल विचारलं की तुम्ही गाडी येणार आहेत ना, तर ज त्यांच्या घराच्या जवळच यात्रा आहे नागेश्वरची, त्याच्यामुळे ते आज गाडीने जुंपणार आहेत ना, तुम्हाला दाखवली असती. आता इथे बघा, हा इथून लेफ्ट साईडला फाटा लागतो नागेश्वरीचा. पुढे पण बैलगाडा जातो एक, आणि त्याच्या पुढे तीन चार आहेत. आमच्या गावातले पण अ, आलेले आहेत. अ, बघूया ना, हे आमच्या गावातले नाहीत. खूप लांबून लांबून लोक येत आहेत. गाड्या जेव्हा शर्यतीला जातात तेव्हा त्यांना गाडी लागेल आपल्या नंबरात की नाही त्याला माहिती नसते. फक्त आपल्याला बैला बैलगाड्या हाकायच्या असतात, बक्षीस मिळेल की नाही त्याची त्यांना चिंता नसते अजिबात, फक्त हौस करायची असते. हे बघ, काही लोकांनी काय केलं, ह्या झाडाखाली ना सर्व ही बघा बैल असे चांगले पार्किंगला लावतात गाड्या. हे बघ, हे आता खाली उतरते बघा. काय सर्व आता हे अडीच ते तीनच्या नंतर सर्व निघणार इकडून, तोपर्यंत आता यात्रेमध्ये मजा करतात. हे बघा, जिथे गाडी पार्किंग करायला भेटेल ना तसे पार्किंग करतात. काय ते फरक नाही पडत, कारण हे चाकं आहेत ना मुरत नाहीत शेतामध्ये व जमिनीमध्ये. आता पावसाच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे, एवढा आता गाड्या येणार, शे दोनशेच्या वरती गाड्या येणार. ते पार्किंग कसे आहेत खूप अडचणीचं झालेलं आहे. तर फायनली यात्रेमध्ये आम्ही फिरतोय, मी आणि बावकर साहेब फिरतेत माझ्याबरोबर. तर सकाळी देवाचं दर्शन लवकर घ्यायचं बोलू आणि येऊ घरी. बावकराचे बावकर साहेबांचे ओळखीचे भेटले दुकानदार, तर असे ते बोलतात ते. जसजसं आपण आतमध्ये जाणार ना तसे गर्दी वाढत जाणार आहे पुढे. आता तर आपण रस्ता क्लिअर दिसतोय, पण तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी चारच्या नंतर आलात ना पाऊल ठेवायला जागा नसणार आहे इकडे. देवाच्या कृपेने पाऊस नसायला पाहिजे. तर दोन्ही साईडला दुकाने लागले, काही लोक लावायच्या तयारीत आहेत. आणि चाललो आपण देवाचं दर्शन घ्यायला मंदिरामध्ये. हां, इथे या ठिकाणी आकाश पाळणे किंवा दुसरे ब्रेक डान्स किंवा दुसरे आणखी बरेच प्रकारचे आहेत. मी कधी बसत नाही, मला भीती वाटते त्याच्यामध्ये बसायला. तर इकडे हे सर्व सुकलेलं असतं बघा हे आता, आणि पाऊस चालू असल्यामुळे पूर्ण पाणी आहे. दरवर्षी ते सर्व माती वगैरे भरा वगैरे टाकून क्लिअर करतात. आता या साईडला बघा गाड्या लागलेल्या, हे पूर्ण त्या साईडला दुकाने असतात. लाईन बघा, देवाचे दर्शन घेण्यासाठी भरपूर लाईन आहे. तर ते जायचं मला, चला रांगेमध्ये उभं राहूया. समोर मंदिर आहे.
तुम्ही तुला पैसे तुम्ही तुला वीस रुपये मग.
इथे बघा सर्व मिठाईची दुकान आहेत बघा. या साईडला ही रांग आहे ना, पूर्ण मिठाई दुकान आहेत बघा मंदिराच्या बाहेर. समोर पण पूर्ण मिठाईचे दुकान आहेत. बापर साहेब मी दोघे जण लाईनमध्ये उभे आहेत. मला तेव्हा अर्धा तास लागेल मंदिरामध्ये जायला. पण एक वर्षाने आपण येतो मंदिरामध्ये, तर लाईनमध्ये उभं राहायला काय हरकत नाही देवाच्या दर्शनासाठी. श्री नागोबा तीर्थक्षेत्र आवास अलिबाग.
अलिबागचे चार दिवस तरी राहावं लागेल.
ॐ नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्.
आता नंदी बैल करता हळूहळू सुरुवात आहे.
ॐ नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. ॐ नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. ॐ नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. ॐ नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो।
नारळ असा बाहेरून फोडायचा, आतून जेव्हा आपण देवाला हार घालतो आणि नारळ आपण एक असतो तो नारळ बाहेर आणायचा आणि इथे बघा दगड ठेवलेले आहेत, त्या दगडावरती फोडायचा आहे आणि खोबरं आपण घेऊन जायचं आहे, पाणी इथेच सांडवायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. चला बावकर साहेब इकडे आले आहेत. आता आम्ही निघालो घरी. चप्पल आपण घेऊया, चला चप्पल घेऊया.
तिकडे आहेत माझी.
हां, आत्ता बऱ्यापैकी गर्दी झाली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, जिथे चप्पल घेतले तिथे आपल्याला जायचं आहे आता. दर्शन झाले, जवळजवळ अर्धा तास गेला आमचा लाईनमध्ये.
कुठून येतं का तिकडून येतं?
आता घरच्या दिशेने जाऊया. बापरच्या चला आपण आता बाहेर जाऊया. गर्दी आहे त्याच्यामुळे सांभाळून, कोणाला धक्का नाही लावता आपण हे बाहेर जायचं आहे. आता चाललो तर मी घरी आणि दुपारच्या नंतर मी येणार आहे गाड्या बघायला. आणि रात रात्री जरा लाईटिंग भारी असते बघा. इथे मिठाईची दुकाने दोन्ही साईडला आहेत. गर्दी थोडी कमी आहे, रात्री भरमसाठ गर्दी असणार आहे. पाऊस नसेल तर मी नक्कीच येणार आहे. हे बघा, हीच दुकानं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक यात्रेमध्ये अलिबागमध्ये दिसणार आहे. ही यात्रा झाली का हीच दुकानं दुसऱ्या यात्रेमध्ये तिकडे दिसणार आहे. सगळी जशाच तशी पूर्ण अलिबागमध्ये जोपर्यंत उत्सव पूर्ण होत नाही सर्व यात्रा, अजून बऱ्याच यात्रा आहेत. ठाकूर काय घ्यायचं काय? हा की हॉटेलमध्ये खायचं काय? ते बघा कप बघा, चांगल्या क्वालिटीचे कप आहेत बघा. <clears throat> तुम्हाला प्रत्येक वस्तू इथे मिळणार आहे. अजून दुकाने लागत आहेत बघा, बारा वाजायला आले तरी पण अजून दुकाने लावतात लोक. यात्रा म्हटलं की इथे प्रत्येक गोष्ट आली. प्लास्टिकची म्हणा, चिनी मातीची म्हणा, बांगड्या, कपडे हे सर्व आलं त्याच्यामध्ये. ठाकूर काय ढोलकं बिलकं पाहिजे काय? हे बघ, हे बघा, ते तांदूळ वगैरे चालायला, गहू चालायला पण हे आहे. तुम्हाला मी हे सगळे दाखवत बसतो ना, हे हत्यारे आहेत सर्व, भरपूर आहेत. सांगितलं ना की यात्रा म्हटलं की सर्व गोष्टी आहेत. मी ते एकच लेफ्ट साईडचे तुम्हाला दाखवतो बाहेर पडताना. आता बघा दुपार होत चाललेली आहे आणि दुपारच्या वेळेला सर्व बघा एका झाडाखाली सर्व बैलगाडावाल्याने आपल्या बैलगाड्या आहेत ना ते सर्व पार्किंग केले. काही लोक आपले शूटिंग पण करतायत. दुपारी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी येणार आहे बैलगाड्या बघायला, तर तुम्हाला पण दाखवू की अलिबागच्या ज्या बैलगाड्या आहेत त्या कशा प्रकारे सजवलेले असतात आणि तो उत्साह काय असतो त्याच्यामध्ये. टायमाला ते लोक एकदा बैलगाडी हाकली, रोडवर कोण नसतं तर शर्यत रोडवरच लागून जाते. तर शर्यतींना अजून टाईम आहे. जेव्हा शर्यती असतात तेव्हा ते वेगवेगळ्या टप्प्यामध्ये असतात. काही शर्यती काही शर्यती ह्या बंदरामध्ये होत असतात. बंदरातली जे जोडी असते बैलगाडा ती वेगळी असते आणि ज्या भाटावर म्हणजे रानमाळावरती असतात त्या वेगळ्या असतात आणि ज्या रोडला असतात ती पण ते भाट आणि रोड हा एकच प्रकार आहे, त्या गाड्या हाकू शकतात. आणि ज्या बंदरातल्या आहेत ना त्या रोडवर नाही धावू शकत किंवा भाटावर, कारण त्यांना तशी ट्रेनिंग असते. रेतीवाले असतात, रेतीमध्ये जे बंदरावरती धावतात तिथे काय तुटलं फुटलं गाडी बिडी काय ते काय एवढं जास्त प्रॉब्लेम नाही येत. टायमाला बैल जागेवर पण जातोच, अशा पण काही गोष्टी घडलेल्या आहेत. एक जर्सी आहे, ते गावातली मंडळी पण बघा इकडे आलेले आहेत आमच्या इकडे बाजूला गाडी बघायला.
तीन माणसं आहेत ना.
ही झोळी पण पाहताच्या घालून गेली, पावटी लावून जाते, दमले होते. सर्व एकाच कलरचे आहेत.
तर मंडळी, आता मी बघितलेल्या आहेत अलिबागच्या गाड्या. मी दोन वाजता आलो इकडे आणि खास बघण्यासाठी गाड्या, कारण दुपारी त्या रिटर्नला होतात ज्या यात्रेमध्ये गाड्या जातात त्या. तुम्ही बघितलं असाल की प्रत्येक गाडीच्या पाठीमागे त्याचे सपोर्टर्स म्हणजे बाईकवाले जबरदस्त असतात आणि त्यांच्या आरडाओरडामध्ये गाडीवाल्यांना पण जोश येतो की गाड्या हाकलण्यासाठी. तर हे आहे अलिबागची शान आहे. गाड्या म्हणजे यात्रा म्हणजे ही एक परंपरा आहे आणि ते लोक जपण्याचा ते प्रयत्न करतात पुरेपूरपणे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. अजून उद्या पण यात्रा आहेत, अजून आपल्याला बैलगाड्या बघायला मिळतील यात्रामध्ये. चेऊलला वगैरे या साईडला पण गाड्या लांबून लांबून येतात. काल वाढावमध्ये रोह्याला एक ब्रिज पडला आहे रस्त्यावर, त्याच्यामुळे रोहा साईडच्या गाड्या आल्या नाहीत त्या साईडच्या, तरी पण भरपूर गाड्या होत्या. आणि अजून मी तर अर्ध्याच गाड्या बघून आलोय, कारण पावसाचं पण वातावरण झालं होतं. मी छत्री पण नेली नाही किंवा रेनकोट भिजायला होईल, तरी दाखवण्यापुरत्या पुरेशा आहेत. तर अशी ही अलिबागची शान आहे गाड्यांची आणि यात्रेंची. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.